नमस्कार मित्रांनो, हो का संध्याकाळची धावपळ तुम्हाला दाखवतो. आमच्या आईचं संध्याकाळी भाजीचं चाललंय नियोजन. काय भाजी बनवायची आज?
अरे ती कांद्यात आपल्या तांदूळ होता,
तांदळाची भाजी आहे काय?
तांदूळची भाजी हो, केवढा तांदूळ
हायला आज लई ॲटम भारी आहे का तांदळाची भाजी आहे मित्रांनो.
आहे का बघ. आता याला कवा लोकाला भेटायची, बाजारात तरी काही येत नाही,
असे रानातून आत्ताच आलो होतो आम्ही. तांदळाची भाजी खुरपत चालू होती कांद्याची.
बाजारात नाही येत,
हा
बाजारात ही काय नाही येत.
हो का जनावराचं काम चाललंय. हो का जनावरं बांधलीत, चाललंय खुराक पाणी. हो का घराचं खुराक पाणी झालंय. आता संध्याकाळचं वातावरण किती सुंदर आहे.
ती रानातून मग कांद्यातून आणली, आरोप शिल्लोत काय करावं, कटाळा येतो हिरबळ सगळा काढू काढू काढू.
हा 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 बर. हे अवघड आहे शेतकऱ्याचं.
हे बघ भाजी तांदूळची.
हे एकच नंबर भाजी आज.
आणि मग
संध्याकाळची धावपळ चांगली चालली म्हणलं.
खाण्याचं काय का व्हायना, पण आणलेलं तर दाव ना त्यांना.
हा मग आता करायची एक केल्यावर दाखवूच की खायचं काय.
मग
अशी एक नंबर भाजी आज. जीवनसत्व भरपूर आहे तांदळाच्या भाजीत.
लय बा त्यांना
शेळ्या करडं बांधावं लागते ना आतमध्ये, गायला बांधलंय पलीकड.
त्यांना म्हणा तुम्ही आताच्या आता आणा बरं, कुठून भेटते का?
नाही आता ते आता कुठं भेटन त्यांना भाजी.
शेतकऱ्याला रानातच मिळतं कोणती वस्तू, कोणती बी वस्तू का रानात.
हा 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 हा
शेतकऱ्याशिवाय शेतकऱ्यासारखं नसतं ताजं ताजं अन्न आहे.
हा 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 हे निसायचं काम चालू आहे. निसून आता क- भाजी तयार करायची.
हा ही मुनीसाच लागतंय.
चालतंय मित्रांना दाखवू अजून आपण.
हा निकिता नीच काय भाजी,
संध्याकाळचं वातावरण दाखवतो मित्रांना. खूप सुंदर आहे का शेळ्या करडं आहेत.
वातावरण लय भारी आहे.
हा गावाकडं खेड्याचं वातावरण, घराचं अंगण आहे, झाड आहे इथं घरापुढं.
हा
खूप सुंदर आहे.
ती
पाण्याची टाकी आहे, हौद बांधलेला आहे पाण्याचा ना.
मग आता इथं गुरं येत, हे एवढं भांड्याने हांड्याने इथं काय दूध जुळतो का?
नाही नाही नाही.
मग शेतकऱ्याला पाणी बी तितकंच लागतं, गुराढोराचा राडा असतो.
हा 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 हा.
मग
नमस्कार मित्रांनो, बघा लाईट गेलेली आहे बघा आमच्याकडं. आता भाजी दाखवतो म्हणलं, लाईट गेली ना, म्हणलं दाखवा मित्रांना भाजी कसं काय झाली ती. हो का तव्यात बनवली बघा.
आता तव्यातच असते रे भाजी, का तांदूळची मोकळी भाजी काय हाट्यावर का काय?
असं आहे का? हा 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 हा
आता लाईट नसल्याच्या नंतर सर राडा की बघ, लाईट नाही ना.
हा. हो का एक नंबर चाललंय. लाईट गेली बघा.
हा ना
म्हणलं मित्रांना दाखवा म्हणलं गावाकडं भाजी.
भाजी झाली बाबा.
मग निसायला घेतली होती.
हा
म्हणलं मग मित्रांना दाखवा कसं काय चाललंय. तव्यात लसणाचं आणि त्याची फोडणी देऊन चाललंय.
हा आता मग लसूण काढा त्या बघाने ती आता मला काढून घ्यायची.
भाजी.
अरे बापरे, आज लय झणझणीत खायला गावरान आहार आहे गड्या.
आता काय हिला काय ही होय दवा.
लसणाची फोडणी दिली, मिठाचीच आहे का चटणी टाकली?
मिठाची मिठाची मिठाची.
मिठाची भाजी आहे मित्रांनो, तांदूळची भाजी आणि मिठाची बनवली.
हा फक्त
दाखवतो तुम्हाला अजून खाताने बी दाखवतो, पण लाईट गेली बघा, त्याच्यामुळं व्हिडिओ बरोबर नाही दिसत ना, मग काढायला येत नाही व्हिडिओ.
या राडा उठलाय हा आता ही काय दिसतंय का अंधार माझ्याकडे उजेड?
काय असं चाललंय.
हा
खूप सुंदर आहे बघा मित्रांनो, हो का तव्यात बनवली, परतायला घेतली परतून मस्तपैकी.
आता हे काय र तेल ती नुसतं चपा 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 चपा.
आता भाकरी करायची का?
मग काय करायचं आता?
बरं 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 चला मित्रांनो दाखवतो अजून, लाईट आली तर खाताने बी दाखवतो.
हे बघ बाबा भाजी दाखवते आता.
हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक.
आता शिजून धुवून दाहून पिळून सळून केली.
हा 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 झाकून ठेवा जरा, झाकून ठेवा. चालतंय.
झाकून हे बघ आता.
हा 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 ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, या हो का भाजी केली तांदळाची खायला, मिठातली केली, एकच नंबर झाली, लय भारी झाली.
अरे लय भाजी होती.
आमच्या आईची भाकरी चालल्यात
आता भाकरी अंधारात लाईटच नाही लवकर आली, काय करावं?
बघा, लाईट लवकर नाही आली त्याच्यामुळं उरकाना.
हा आता उरकायला काय तर एक माणूस नाही ना, भाकरी कटलंय लेकरं इथं.
हो का भाजी लय भारी झाली हो का तांदळाची भाजी मित्रांनो, एकच नंबर झाली भाजी.
यांना त्यांना काय भाजी कुठली भेटे आता ताजी ताजी रानातली नसती भेटली. शेतीत कशाचं वाल आहे, पान टाकू टाकू पान टाकू टाकू करायचं तसं इथं आहे.
या मित्रांनो तुम्ही पण खायला या मेथीची आपली तांदळाची भाजी,
हा
एक नंबर झाली मित्रांनो.
खा म्हणा खा या.
मिठातली जीवनसत्व आहे त्याच्यामध्ये जास्त, भरपूर जीवनसत्व आहेत आपल्या शरीराला पाहिजे तसे. रानातली ती काय बाजारची थोडी,
नाही नाही बाजारचं आपल्याला नाही भेटायचं.
रानातून आणली. मग आम्ही रानात कामाला जातोय खुरपायला, मग आणले रानातून.
कांद्यात कांद्यात होती ना,
हा कांद्यात कांद्यात
कांद्यात होती.
एकच नंबर झाला मित्रांनो.
हा.
तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. कमेंटमध्ये भाजी कशी झाली सांगा मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो चला बाय.